Hello everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या नव्यारंभ या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज आहे संडे आणि संडेची ॲक्टिव्हिटीज सगळ्या चालू आहेत, क्लिनिंग वगैरे. सो ते दाखवतेच पुढे. आणि आज माझा बेत चालला आहे फ्राईड राईस बनवायचा, veg fried rice, because it's Shravan. So भाज्या आणायला सिद्धांतला पाठवलं आहे मी जबरदस्ती, भांडून भांडून गेला आहे तो. आणि त्याचं म्हणणं होतं मी साफसफाई करते, मला नाही जायचं आहे खाली, आणि मला तर खाली जायला कंटाळा आलेला. मी म्हटलं ठीक आहे, मी हाय त्या गोष्टींमध्ये बनवते. तर तो नाही नाही तसं चांगलं नाही लागणार. सो त्याला पूर्ण भाज्या वगैरे पाहिजे होता, म्हणून शेवटी तोच गेला आणायला. त्याला कंटाळा आलेला, तर त्याच्यावरनं थोडेसे आमचे वाद झाले, मग तो गेला आहे फायनली. सो संडेची कामं चालू आहेत आमच्याकडे. पंख्याची डीप क्लिनिंग. फॅन लावू का? गरम झालं भरपूर.
हा लाव, थांब जरा दोन मिनिटं. तू बंद हे करतोय, साफ करतोय. हा घे, तिकडे लाव धर.
त्याची पुढचं लावलंस का?
हा झालाय साफ.
ती क्लीन केली मी त्या दिवशी,
काय
ती क्लीन केली पूर्ण फ्रेम, एक एक फोटो काढून. झाडू तुटली.
झाडू नवीन आणलं.
आधी अरे पुसली आहे मी, भरोसाच नाही ना माझ्यावरती. पुसली आहे ना?
हे बघ ना किती.
ओय ओय, काय चाललंय? त्या फॅनला का डोकं टाकून बसलायस?
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः.
शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। शुक्लांबरधरं विष्णुं।
सो आम्ही चाललेलो आहोत वैशालीकडे. वैशाली जाणार आहे वैशालीकडे. सो एक दोन कामं आहेत ते करायचे.
एवढा मोठा आहे तो.
काय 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 ग, त्याच्यात पाऊस पडलाय,
केवढा मोठा आहे तो. अरे खालची नाही, खालची धमकी नाही तर काय? हा? एवढा मोठा.
पाऊस पडलाय. खालचे बघ किती मजबूत आहेत ते. आले बाबा. मम्मी तू माझ्याबरोबर रील बनव ना. बनवशील? बनवशील ना? कुठली बनवूया?
ते नाही तिकडे कामावरती पण नाहीत, पप्पा गेले कुठे नक्की. चल
सो आम्ही निघालोय आणि खूप पाऊस आलाय, खूप म्हणजे खूप.
गळ्यात आला पाऊस रे.
ए थांब घेते.
घरी आपण बसतो तिला माहिती आहे.
घरी बसतो ना, घरी बसतो काय इथे थोडी तुझ्याकडे बसलो कसं.
इथे थोडी, इथे तिला त्याला पाहिजे सेपरेट ताट. हा
देऊ का?
नाही नाही नको, कशाला
थांब देते.
सो वैशालीकडे मस्त पावभाजीचा बेत.
तुला उगाच.
अचानक आम्ही अचानक पाहुणे
अचानक आणि भयानक.
आणि अचानक पाहुण्यांना बघा पावभाजी केवढी बाकी. हा बापरे, अजून दहा लोक जेवतील.
ए आली बघ.
चल
चल बाय.
हा चल,
चलो, bye bye, thank you, bye
bye bye. ए
काय आलं?
bye.
Doggy आहे.
दोघे आहे ना, कुत्र्याला एवढी घाबरते ती.
तर आम्ही हे वैशालीकडून घेऊन चाललो आहे घरी. हिने हे तिने तिच्या माघी गणपतीसाठी, माघी गणपती बसवलेला घरी तेव्हा. सो आता ती आम्हाला हवी आहे आमच्या गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमासाठी, तेव्हा ही घेऊन चाललो आहे. सो हा ब्लॉग इथे सेंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट डाऊन नक्की करा तुम्हाला या व्हिडिओमधलं मधलं काय आवडलं आणि मला काही सजेशन्स द्यायचे असतील तर ते पण तुम्ही देऊ शकता. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.